दही तर सगळ्यांनाच लावता येतं, पण अनेक जणांची अशी तक्रार असते की दही खूपच पातळ होतं, दह्याला पाणी सुटतं, दही आंबट होतं. आज मी तुम्हाला अगदी योग्य पद्धतीने दही कसं लावायचं, किती दुधासाठी किती दही घ्यायचं, दूध कोणतंही असो त्यापासून परफेक्ट वड्या पाडता येईल असे दही कसे लावायचे, या सर्व छोट्या छोट्या टिप्स मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. इथे मी अर्धा लिटर म्हशीचं दूध घेतलंय. म्हशीच्या दुधाचं दही जास्त घट्ट होतं. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही गाईच्या दुधाचं दही सुद्धा लावू शकता. ते कसं लावायचं हे मी तुम्हाला पुढे सांगितलेच आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. दुधाला उकळी काढून घ्यायचे. 5 ते 6 मिनिटांसाठी दूध उकळवून घ्यायचे. दूध उकळवताना 2 ते 3 वेळा ते ढवळत राहायचं, ज्यामुळे दुधाला साय पकडत नाही. दुधाला उकळी आली की गॅस बंद करून घ्यायचे आणि दूध कोमट करून घ्यायचे. दुधात बोट घातल्यावर बोटाला चटका न लागता 1 मिनिट तरी बोट दुधात धरवला पाहिजे. याचा अर्थ दूध कोमट आहे. असं दूध दही करण्यासाठी पाहिजे. दूध जास्त गरम असेल तर ते लगेच फाटण्याची शक्यता असते, त्यामुळे दूध जास्त गरमही नसावं आणि जास्त थंडही नसावं. इथे मी एक बाउल घेतले, त्यामध्ये 1 चमचा दही घालून ते सगळीकडे पसरवून घ्यायचे. तुम्ही जितपत दूध घालणार असाल तितपत दही पसरवून घ्या. भांडं तुम्ही कोणतंही घेऊ शकता, पसरट किंवा खोलगट. मातीचं भांडं घेतला तर अगदीच उत्तम, कारण मातीच्या भांड्यामध्ये दही केल्यामुळे मातीचं भांडं जास्तीचं पाणी देखील शोषून घेतं आणि त्याचे गुणधर्म देखील दह्यात उतरतात. दूध उकळत असताना आधी 5 मिनिटं उकळलं, त्यानंतर 2 ते 3 मिनिटं पुन्हा उकळी काढून घेतल्यामुळे दुधामध्ये जास्तीचं जे पाणी असतं ते निघून जातं, ज्यामुळे दूध अजून दाटसर होतं आणि दहीसुद्धा दाटसर होण्यास मदत होते. दुधामध्ये जर जास्तीचं पाणी असेल तर दहीसुद्धा पातळ होण्याची शक्यता असते. कोमट करून घेतलेलं दूध घालून घ्यायचे. दूध घातल्यानंतर सुद्धा आपल्याला जे उरवून ठेवलेलं दही आहे ते यामध्ये घालून घ्यायचे. दही लावण्यासाठी दही कसं असावं हे मी तुम्हाला आता सांगते. एका वाटीमध्ये मी दही घेतले. दह्यामधलं जे पाणी असतं ते आपल्याला अजिबात घ्यायचं नाहीये, नाहीतर दही पातळ होण्याची शक्यता असते. दाटसर दही असतं तेच आपल्याला घ्यायचं आहे. दही घेताना लक्षात ठेवायचं की दही अजिबात आंबट नसावं, नाहीतर जे दही आपण लावणार ते सुद्धा आंबट होतं. विशेष करून उन्हाळ्यात ह्या गोष्टीची काळजी घ्यायची, कारण उन्हाळ्यात दही लगेच आंबट होण्याची शक्यता असते. आता या दुधामध्ये दही घालून घ्यायचे. एका वाटीमध्ये 2 चमचे दही काढून घेते, म्हणजेच अर्धा लिटरसाठी मी एकूण 3 चमचे दही घेतले. दूध जर जास्त असेल तर त्यानुसार दह्याचं प्रमाण वाढवून घ्या, पण जर तुमचं दही आंबट असेल तर 1.5 चमचे इतकंच दही घालून घ्या.
पण जर दही कमी झालं तरीसुद्धा तुम्हाला जसं हवं तसं घट्ट दही लागणार नाही. या छोट्या छोट्या टिप्स लक्षात ठेवून जर तुम्ही दही लावलं, तुमचं दहीसुद्धा डेअरीवाल्यासारखं परफेक्ट दाटसर घट्ट तयार होईल. दही दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, ज्यामुळे एकसारखं दाटसर दही लागलं जातं. झाकून 7 ते 8 तास दही जमायला ठेवायचं आहे. मध्ये मध्ये उघडून बघायचं नाही, नाहीतर दही बनण्याची जी प्रोसेस असते त्यामध्ये अडथळा येतो आणि ती प्रोसेस थांबू शकते किंवा बाहेरचे जे जीवजंतू असतात ते त्यामध्ये जाण्याची शक्यता असते. जर तुम्हाला कमी वेळामध्ये दही जमून हवं असेल तर काय करायचं? दह्याचं भांडं एखाद्या उबदार शालीमध्ये किंवा टॉवेलमध्ये लपेटून उबदार ठिकाणी ठेवून घ्यायचं, जेणेकरून जिथे 7 ते 8 तासात तुमचं दही तयार होतं तिथे 5 ते 6 तासामध्येच तुमचं दही तयार होईल. दुसरी पद्धत अशी की एक कुकर घ्यायचा, त्याला गरम करून घ्यायचं. त्या कुकरच्या भांड्यामध्ये दह्याचं भांडं ठेवून झाकण लावून घ्यायचं. शिट्टी अजिबात लावायची नाही, जेणेकरून त्या कुकरच्या उबेने दही लवकर तयार होतं. कुकर जास्तही गरम करून घ्यायचं नाही, हलकंसं त्याला ऊब पकडेल इतकंच गरम करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता माझं दही तयार झालंय, अजिबात बोटाला चिटकत नाहीये, व्यवस्थित घट्ट डेअरीवाल्यासारखं दही तयार झालंय. मी तुम्हाला कट करून दाखवते. अगदी वड्या पाडता येईल इतकं घट्ट दही आपलं जमलेलं आहे. म्हशीच्या दुधापासून कोणतीही जास्त मेहनत न घेता झटपट मलाईदार दही आपलं तयार झालंय. दही तुम्हाला सुरीने कट करून दाखवते. सुरीने कट केल्यावरती सुद्धा तुम्ही बघू शकता दह्याला अजिबात पाणी सुटलेलं नाहीये, दही अगदी घट्टसर झालेलं आहे. मी तुम्हाला म्हशीच्या दुधापासून दही बनवून दाखवले. जर तुम्हाला गाईच्या दुधापासून दही बनवायचं असेल तर त्याची सुद्धा अगदी सेम प्रोसेस आहे. फक्त म्हशीचं दूध जिथे 5 मिनिटं उकळलं तिथे गाईचं दूध 2 मिनिटं जास्त उकळून घ्या, कारण गाईच्या दुधामध्ये पाणी जास्त असतं, त्यामुळे थोडा जास्त वेळ उकळल्यामुळे त्यामधलं असलेलं पाणी हे निघून जातं. त्याबरोबरच गाईच्या दुधामध्ये उकळताना अर्धा लिटरला 2 चमचे दूध पावडर घालून घ्या. दूध पावडर घातल्यामुळे दुधाला दाटसरपणा येतो. छोट्या छोट्या टिप्स लक्षात ठेवून जर तुम्ही दही लावलं तर तुमचं दहीसुद्धा अगदी परफेक्ट घट्ट तयार होईल. मग भले तुम्ही कोणतंही दूध वापरा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.